आज प्रबंधभूमीचा सहावा वर्धापन दिन. गेल्या 5-6 वर्षापासनं जेव्हा सुरुवात झाली प्रबंधभूमीची, थोडक्यात ओळख सांगतो मी. माझे तुम्ही शिष्य म्हटलं तरी चालेल, यशवंतरावजी गोसावी आणि त्यांचे निकटवर्ती आपले प्रबंधभूमीचे चीफ ब्युरो विशालजी गोसावी, या कुटुंबाची माझा अनेक वर्षाचे 20-25 वर्ष म्हटलं तरी चालेल, या गोसावी परिवाराशी मी निगडीत आहे. आणि अशा सुवर्णक्षणी आपण नसणं हे मला माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. माझी नजर थोडीशी वीक आहे, माझ्या पडद्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे संध्याकाळी मी कुठे जात नाही. परंतु अनेक मित्रांनी आणि त्यातल्या त्यात वैभवजी पवारांनी कालच मला गळ घातली, बापू या वर्षी तुम्हाला यायचंच आहे. म्हटलं 100% येतो. आणि प्रबंधभूमी, अहो काल परवा आता बघतोय आपण यूट्यूबचं मोठा बाजार मांडला गेलेला आहे. गावात सुद्धा 4-4 यूट्यूब चॅनल आहेत. अशामध्ये 6 वर्षापूर्वी प्रबंधभूमीने एक छोट्याशा याच्यातनं एक मोठं मोड रोवली ना, आज त्याचं एक झाड, एक वृक्ष तयार झाला. मी महावृक्ष म्हणणार नाही, वटवृक्ष म्हणणार नाही, पण विशाल गोसावी मधलं ते कर्तृत्व, नेतृत्व आणि त्याची जी संपर्काची जी हातोटी आहे ते बघितल्यानंतर निश्चितच हा प्रबंधभूमीचा परिवार या नाशिक जिल्ह्याच्या, उत्तर महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून संपूर्ण महाराष्ट्रात आपलं अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी प्रबंधभूमीच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. त्यांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांना एक वेगळ्या पद्धतीने एक आशीर्वाद नाही म्हणता येणार, पण आभारी आहे, त्यांनी मला बोलायला संधी दिली. आणि दुसरा मुद्दा, गेल्या 4 दिवसापासनं अत्यंत अवकाळी आणि अकलनीय परतीच्या प्रवाह पावसाने जो धुमाकूळ घातला, त्या धुमाकूळ घातल्याबद्दल विशालजी, वैभवजी आणि सगळी टीम, तुमचे नंदाळे असतील सटाण्याचे, तुमचे बोरसे असतील आपले चांदवडचे, या सगळ्यांनी या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानी संदर्भात जे डोळ्यात तेल घालून जे शासनाला जाग आणण्यासाठी जो प्रयत्न केला त्याबद्दल माझा प्रबंधभूमीला सलाम आहे. आणि एकच मुद्दा शेवटी जाता जाता सांगतो, काल वैभवजींनी मला कॉल केला, खामखेड्यात होते ते, लाईव्ह करत होते तिकडे, आणि म्हणे कुबेर बापू तुम्ही कुठे आहात? म्हटलं मी बोरमध्ये आहे. म्हणजे तात्काळ 5 मिनटात तुम्ही खामखेड्याला या. मी गेलो 5 मिनटात आणि उळेच्या शेतात जिथे मका का निळं उळे आणि इतर पिकं नेस्तनाबूत झाले तिथं बांधावर जाऊन माझी बाईट घेतली. मी तुम्हाला सांगतो, 6 तास झाले, आत्तापर्यंत 8 ते 10 हजारपर्यंत लाईक सबस्क्राईब ते मिळाले. अशा पद्धतीने जे प्रबंधभूमीचे जे कार्य चालू आहे या कार्याला मी माझ्या शुभेच्छा देतो. एक पत्रकार, लेखक आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा समन्वयक, मी कोणाला घाबरत नाही, जो मुद्दा मांडतो तो राजरोस मांडतो. त्या प्रबंधभूमीच्या त्या बाईटमध्ये मी म्हटलंय, देवा भाऊ तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रती जर असं काही वागणार असा शेतकऱ्यांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर तुम्हालाही सोडणार नाहीत. हा शेतकरी तुमचाही कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि मी प्रबंधभूमीच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जाधव साहेब. या ठिकाणी.